KOLHAPUR Karveer निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीची शारदीय नवरात्र उत्सवातील सातव्या दिवशी म्हणजेच षष्ठी तिथीला षोडशी महात्रिपुरा सुंदरी रूपामध्ये साळंकृत पूजा करण्यात आली. पौराणिक कथेनुसार भंडासुराचा संहार करून विश्वात पुन्हा ऊर्जा प्रकट करणारी हीच परब्रह्मशक्ती ललिता त्रिपुर सुंदरी मानली जाते. आजची अंबाबाई देवीची साळंकृत पूजा लाभेश मुनीश्वर, निलेश ठाणेकर आणि अर्चित चिटणीस यांनी केली आहे. रविवार असल्यामुळे नवरात्र उत्सवात देवीच्या दिव्य रूपाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी काल मंदिरामध्ये मोठी गर्दी केलेली होती.
नमस्कार. आजची सहावी माळ आणि महादशविद्येतली आजची तिसरी पूजा म्हणजे षोडशा त्रिपुर सुंदरी किंवा षोडशा महात्रिपुर सुंदरी अशा पूजेचं नाव आहे. तर नावाप्रमाणेच आजची ही देवता अतिशय सुंदर अशी आहे आणि पार्वती किंवा सती गेल्यानंतर शंकराच्या नाभीतून जन्माला आलेली ही अशी ही त्रिपुर सुंदरी आहे. तर भंडासूर या राक्षसानं देवादिकांना खूप त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी आदी मुख्य देवतांनी तिची आराधना केली आणि आराधना केल्यानंतर महात्रिपुर सुंदरीने भंडासुराचा वध केला. हिच्या हातात मदन बाण म्हणजे उसाचा बाण असा आहे जो तिने मदनाला दिला आणि बाकी पूजेचे जे स्वरूप तुम्हाला दिसते की पोपट आहे किंवा बाकीची जी आयुधं आहेत ही तिच्या हातात आहेत. म्हणून आजच्या पूजेमध्ये हे सगळं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या पूजेचं श्रेय जात, माझं नाव समृद्धी चिटणीस आणि आजच्या पूजेचं श्रेय श्रीनिवास जोशी, मनोज मुनीश्वर आणि अजिंक्य मुनीश्वर यांना जातं.